नमस्कार, Nirmalas recipe marathi आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण मैद्याचे तळणीचे मोदक करणार आहोत, ते पण ओला नारळाचं सारण घालून. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे एक ताट घेतलेलं आहे आणि एक चाळण घेतली. आता आपण एक मोठी वाटी भरून मैदा घेणार आहोत आणि हा मैदा आपल्याला चाळून घ्यायचा, म्हणजे काही काडी कचरा असेल ते निघेल. दोन चमचे पोहे खाण्याचे बारीक रवा घेतलेला आहे. आपण हा रव्यातच टाकून घेऊ, मैद्यातच टाकून घेऊया. हे दोन्ही एकत्र आपण छान चाळून घेऊ. इथे आपण रवा मैदा चाळून घेतलेला आहे. आपण एकत्र करून घेऊ. पाव चमचा त्यात मीठ घालायचं, म्हणजे आपलं हे वरचं जे कवर होतं त्याला छान चव येते. आणि दोन चमचे मी तूप फक्त विरघळून घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं. जास्त कडकडीत नाही केलेलं, फक्त विरघळून घेतलं. आता हे सर्व सर्व आपण एकजीव करून घेऊ. मैद्याला छान चोळून घेऊया. हा मैदा आपल्याला दुधात भिजवायचा आहे. इथे पाणी न वापरता आपण दुधाचा वापर करणार आहोत. त्याकरता मी इथे एक कप भरून दूध घेतलेलं आहे. आपल्याला जसं लागेल तसं थोडं थोडं करून हे दूध घालून आपल्याला हा मैदा भिजवून घ्यायचा. आपण पोळीला जसं भिजवतो त्या प्रकारे आपण हा मैदा भिजवून घेऊ. इथे पाहू शकता, अशा पद्धतीने मी छान असा मैदा मळून घेतला. आपण चांगला असं त्याला मळून घेऊया, म्हणजे मऊ लुसलुशीत अशी खुसखुशीत आपली ही मोदकाची पारी तयार होईल. इथे आपला हा मैदा मळून झाला. अगदी अर्धच कप दूध लागलं आपल्याला मैदा मळा भिजवायला. आता आपण थोडा वेळ हे पीठ झाकून ठेवूया. आता सारणाची तयारी करायची आहे. इथे मी एक मोठी वाटी ओला नारळ हे किसून घेतलेलं आहे. पाठीकडचा काळा भाग काढून किसणीवर मी हे खोबरं किसून घेतलं आणि एक छोटी काचेची वाटी गूळ घेतलेला आहे. एक चमचा वेलची पावडर, एक चमचा खसखस घेतली. आता आपण याचं सारण तयार करून घेऊ. त्याकरता मी कढई तापायला ठेवलेली आहे. त्या कढईत एक एक चमचा साजूक तूप टाकून घेतलं. आता गॅस बारीक करूया आपण. त्यातच मी ही खसखस घातलेली आहे चमचाभर. आपण तळून घेऊ ती छान अशी. आणि लगेचच मी त्यात खोबरं घातलं.
म्हणजे खसखस आपली ही कच्ची राहणार नाही, तळल्यासारखी झाली ती. भाजूनही घेऊ शकतो आपण. आता हे खोबरं घालून आपण छान परतून घेऊ. थोडा वेळ खोबरं परतून झाल्यानंतर गूळ घालून घेतलेला आहे. हा गूळ मी सुरीने चिरून घेतलेला होता, आपण किसूनही घेऊ शकता, म्हणजे पटकन विरघळतो. आता हे आपल्याला पाच ते सात मिनटं आपण छान असं हे सारण शिजवून घ्यायचं आहे. गॅसची आच आपण मध्यम ठेवण्या ठेवणार आहोत. मध्यम आचेवर आपल्याला गूळ विरघळेपर्यंत हे सारण छान शिजवून घ्यायचं. पाहू शकता या अशा पद्धतीने आपल्याला सारण शिजवून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये वेलची पावडर टाकून घेऊया. एक चमचा वेलची पावडर मी ही साखर टाकून बारीक केलेली होती, तेही टाकून घेऊ. इथे आपलं सारण जवळजवळ तयार झालेलं आहे. आपण थोडा वेळ हे थंड करायला ठेवूया. गॅस बंद करूया. आता आपण आता हे सारण थंड होऊ देऊ, तोपर्यंत मैद्याकडे वळूया. आपला मैदा पण छान असा मऊ झालेला असेल. हे पहा, असं मऊ छान असं पीठ तयार झालं याचं, कापसासारखं. त्याचे आता दोन भाग करून घेऊ आपण. आपल्याला एका भागाची आपल्याला याची पोळी लाटायची आहे. पोळी लाटण्याकरता इथे मैदा लावायला सुका मैदा घेतला आपण परातीमध्ये. आता एक गोळा घेऊन आपण थोडं त्याला सुका मैदा लावून घेऊ आणि याची छान अशी पोळपाट भरून पोळी लाटून घेऊया. आपल्याला पोळी जास्त जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही अशी लाटायची आहे. हे पहा, पाहू शकता इथे ही पोळी मी एकसारखी लाटून घेतली. हा मैदा आकसत असतो लाटताना, सारखा उचलावा लागतं. आता मी एक छोटासा डबा घेतलेला आहे, त्याला काठ असलेला आणि वर धरता येईल असा, त्याच्याने आपण ह्या एकसारख्या पुऱ्या करून घेऊ, म्हणजे आपले मोदकाचे आकार एकसारखे होतील. अशा पद्धतीने मी इथे कट करून घेतलेला आहे. आपल्या एका पोळीमध्ये सात ते आठ असे मोदक तयार होतील. हे पहा, एवढ्या जाडीचं मी इथे लाटून घेतलेली आहे पोळी. आता आपण हे साईडचं जे पीठ आहे काढून घेऊ. दुसऱ्या उंड्यामध्ये आपण हे म लाटून घेता येईल.
हे पहा, मी इथे एक मोदक तयार करून घेतला. माझा व्हिडिओ बंद असल्यामुळे तो दाखवता आला नाही. आपण दुसरा बघूया, तरी क्षमा असावी. आता हा दुसरा मोदक सहज आपल्याला जसा येतो तसा तयार करायचा. हे पहा, असं मिळवत आणायचं त्याचं सगळे कोपरे आणि थोडंसं पीळ घालायचा. हे बघा, या पद्धतीने असे मोदक तयार होतात. असेच आपण सगळे मोदक करून घेऊया. हे पहा, तिसरा चौथा पण मोदक मी तुम्हाला दाखवते. मी असं हे सर्व पीठ असं जवळ हे करून तयार करून घेते. इथे तेवढ्या आपल्या पिठामध्ये जवळजवळ पंधरा ते सोळा मोदक तयार झाले. आपण आता हे तळायला घेणार आहोत. त्याकरता मी इथे कढई तापायला ठेवली आणि तेल ठेवलेलं आहे त्यात तापायला. तेल चांगलं कडकडीत तापल्यानंतर आपण आता हे मोदक टाकून घेऊ आणि गॅसचं आच आपण मध्यम करणार आहोत. मध्यम आचेवर आपल्याला एक सारखे हलवत आता हे मोदक तळून घ्यायचे. आपल्याला हे छान बदामी रंगावर होईपर्यंत तळायचे आहे. मोदक तळताना घाई करू नका, छान अगदी मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत वरचं कवर आणि तळून घ्यायचे. आपण मोदक सारखे साईडला हलवत राहायचं, म्हणजेच एका ठिकाणी राहिलं तर ते डागून येतात. हे पहा, त्याला असे डाग पडतात, म्हणून आपल्याला एक सारखं छान बदामी रंगाचं होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. हे पहा, इथे छान असा मोदकाचा रंग बदलला गेला. आता काढण्यासाठी मी इथे मोठा झारा घेतलेला आहे. इथे आपले हे अशा पद्धतीचे मोदक तयार झाले तळून. तुम्ही या गणपतीला नक्की करून पहा, दिसायला पण छान होतात आणि चवीला पण अप्रतिम खुसखुशीत असे होतात. आता मी दुसरा पण घाणा टाकून घेते. मोदक आपण सावकाश तेलात टाकायचे आहे, तेल हातावर उडू शकतं. हे पण मोदक आपण त्याच पद्धतीने तळून घेऊ.
इथे आपले सर्व मोदक तयार झाले आहे तळून, पाहू शकता. तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन रेसिपीमध्ये. चला तर मी तुम्हाला आता यातला एक मोदक फोडून पण दाखवते. छान असं ते खुसखुशीत वरचं कवर झालेलं आहे आणि सारणसुद्धा छान गच्च भरलं गेलं. भेटू आपण नवीन रेसिपीमध्ये.